हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? खमंग नगरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आहे एकादशी. तर एकादशीच्या निमित्ताने थोडंसं वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केला आहे. तर उपवासाची इडली बनवायची आपल्याला. आपण जर साबुदाणा काही जर खात नसतील तर त्याची इडली बनवली तरी चालते, एकदम हेल्दी आहे, काही त्रास होत नाही, काही नाही. तर साबुदाणा घ्यायचा आहे एक मोठी वाटी आणि त्याच्या निम्मी भगर घ्यायची, ही भगर. आणि याला काय करायचं आहे, दोन्हींना मिक्सरमध्ये फिरवून त्यात थोडंसं दही टाकायचं आहे. दही टाकून मिक्सरला थोडंसं पाणी टाकून हे बॅटर इडलीसारखं बनवून घ्यायचे. हे पहा, मी मिक्सरला फिरवून घेतले दही टाकून आणि थोडं पाणी टाकले. आता हे थोडा वेळ झाकून ठेवायचे आपल्याला, पंधरा ते वीस ते वीस मिनटं झाकून ठेवायचे. वीस मिनटानंतर आपल्याला यात तुम्हाला इडली इडलीचं बॅटर जसं लागते तसं मी बनवून घेणार आहे. जोपर्यंत आपलं बॅटर वीस मिनटं भिजत आहे तोपर्यंत आपण काय करणार आहे, एक छान मस्त सुंदर चटणी बनवणार आहे. इडली मांडल्यावर चटणी आलीच पाहिजे. तर खोबरं घ्यायचं आहे, भाजलेले शेंगदाणे, याचे साल पण तुम्ही काढू शकता, आणि दोन चार छोटे मिरच्या घेतल्या, दोन घेतल्या तरी चालतील, आणि मीठ आणि साखर. तर हे मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे, पाणी टाकून फिरवून घ्यायचे. हे पहा, मस्त चमचमीत झणझणीत मस्त चटणी रेडी आहे. नक्की करून बघा, अशी चटणी खूप छान लागते. हे पहा, पंधरा ते वीस मिनिटांनी मी खोललं आहे. तर बॅटर पहा थोडंसं घट्ट झालेलं आहे. त्यात काय करायचं आहे आता, सोडा, बेकिंग सोडा टाकायचा आहे आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं किंचित पाणी टाकून बॅटर मिक्स करून घ्यायचे. आता या बॅटरमध्ये आपण ब सोडा टाकला आहे, बेकिंग सोडा, आणि थोडं मीठ टाकले आणि मिक्स करून घेतले. पाणी जास्त नाही टाकायचे आहे. हे पाहता इडली आपल्यासाठी करण्यासाठी रेडी आहे. तर अगोदर मी काय केलं होतं, हे जे इडली पात्र आहे त्याला थोडंसं उपवासाचं तेल थोडंसं ग्रीस करून घेतले. आता यात आपल्याला लगेच आपण सोडा जेव्हा मिक्स करतो ना तेव्हा लगेच या भांड्यांमध्ये टाकून आपलं तिकडं पाणी उकळलेलं आहे इडलीच्या भांड्यातलं आणि यात बॅटर टाकून घ्यायचे. काय तर सोडा टाकल्यानंतर आपल्याला पटकन इडली बनवायला ठेवायची. तर या पद्धतीने मी सगळ्या याच्यात बॅटर टाकून घेते. हे पहा, सगळ्या भांड्यांमध्ये आपण इडली टाकून घेतलेली आहे. हे पहा, आणि थोडंसं टॅप करून घ्यायचं असं, म्हणजे त्यातलं जे हवा आहे ती निघून जाते. हे पहा, गॅसवरती आपलं पाणी आता उकळलेलं आहे. यात आता इडलीचे आपलं ठेवून द्यायचं आहे.
हे पहा, आता सगळे लेअर ठेवलेले आहेत आणि याला पंधरा मिनटं मस्त छान शिजू द्यायचे. मीडियम गा गॅस ठेवा किंवा अगोदर फुल ठेवला तरी चालेल, नंतर थोडंसं मीडियम करायचं आणि पंधरा मिनटं इडलीसाठी खूप आहे. पंधरा मिनटात इडली आपली रेडी होईल. हे पहा, मस्त मऊ लुसलुशीत इडली आपली रेडी आहे उपवासाची. हे पाहू शकता तुम्ही, एकदम सॉफ्ट आणि स्पंजी झाली आहे. नक्की करून बघा उपवासाची इडली. थोडंसं तांद साबुदाण्याचे पीठ, ते साबुदाणा आहे ना, थोडासा कमी घेतला तरी चालेल आणि भगर जास्त घ्या, म्हणजे इडली छान मस्त सॉफ्ट बनेल. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.